कढाई पनीर बनवण्यासाठी घरच्या घरी रेडी टू कुकचा प्रीमिक्स कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ आहे, त्यापासून भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर झटपट असं आपण कढाई पनीर बनवूया. खूप सुंदर आणि चविष्ट असं हॉटेल रेस्टॉरंटलाही फिकं पाडेल या पद्धतीची चव लागते. तर मी तुम्ही एकदा नक्की घरी करून बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Welcome back to my channel. Me Sarika, Sarika's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कढाई पनीर. कढाई पनीरसाठी लागणारा मसाला घरी कसा तयार करायचा व त्याच्यापासून कढाई पनीरची भाजी कशी तयार करायची त्याची त्याचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा, म्हणजेच तुम्हाला रेस्टॉरंट हॉटेलसारखी मस्त अशी कढाई पनीर घरच्या घरी बनवून खाता येईल. दिसतानाही खूप सुंदर आणि लहान मुलं असो किंवा मोठी माणसं खूप आवडीनं खातील. घरचं ते घरचं जेवण असतं. चला तर मस्त असं आपण कढाई पनीर कसं बनवायचं आणि त्याचा मसाला कसा बनवायचा ते पाहूया. सगळ्यात पहिलं तर मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला बघा हे मसाले भाजून घ्यायचे. धना आहे एक चम्मच, जिरा आहे एक चम्मच, काळे मिरे आहेत दहा, बडीशेप आहे, हिरवी विलायची चार आणि एक तमालपत्र घेतलेला आहे. चला तर सगळ्यात पहिलं हे गरम मसाला, हा मसाला जो आहे तो थोडासा गरम करून घेऊया, म्हणजेच फायनस याची पेस्ट तयार होते. बघा छान असं गरम करून झालेलं आहे. कलर चेंज होईपर्यंत नाही करायचं, थोडंसं नॉर्मली बारीक होण्यासाठी गरम करून घ्यायचंय. त्याचबरोबर बघा आठ ते दहा काजू टाकलेले आहेत, तेही चांगले गरम करून घ्यायच्यात. याच्यावरती थोडीशी तेलाची धार सोडायची आहे, म्हणजे काजू थोडेसे असे पटकन भाजले जातात खरपूस. तुम्ही तेल किंवा तूप काहीही सोडू शकता, मी तेल सोडलेलं आहे. बघा थोडे लालसर होईपर्यंत आपल्याला काजू भाजून घ्यायच्यात, म्हणजेच पटकन काजू बारीक होतात. चला तर काजू आता आपले भाजून झालेले आहेत, आपण कढईतून काढून घेऊया. मी दहा काजू घेतलेले आहेत साधारण. बघा त्यानंतर मोठे दोन कांदे चिरून घेतल्यात उभ्या साईजमध्ये आणि तेही छान असे गोल्डन होईपर्यंत भाजून घेणार आहे. कांदा थोडासा गोल्डन होईपर्यंत भाजत आला की त्याच्यामध्ये आपल्याला मीडियम साईजचे दोन टोमॅटो टाकायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे ती म्हणजे तुम्हाला फक्त मसाल्याची भाजी बनवायची असेल तेही बनवू शकता किंवा अशी प्युरी करून एक्स्ट्रा भाजी वाढवू शकता. बघा अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचे म्हणजे टोमॅटो पटकन भाजून निघतं आणि मऊ पण पडतं. चला तर त्याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या टाकायच्यात. आता छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं अद्रक, थोडासा लसूण, दहा बारा पाकळ्या मी लसणाच्या टाकलेल्या आहेत. हा ओला लसूण आहे आत्ता मार्केटमध्ये आलेला, तो टाकलेला आहे मी. बघा चांगला असा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून देते. मसाला भाजून झालाय तर आता आपण हे थंड व्हायला ठेवूया आणि सगळ्यात पहिला मसाला करून घेऊया. हा बघा मसाल्यासाठी आपण जे भाजून घेतलेले बडीशेप, धना वगैरे होतं ते टाकून काजू टाकून बारीक करून घ्यायचे आहेत.
बघा, आपण ह्याची पेस्ट करून घेतली की ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे आता एकदम छान अशी बारीक पेस्ट केलेली आहे ती, त्याच्यामध्ये दोन लाल चम्मच लाल मिर्च पावडर टाकायची, चिमूटभर हळद, त्याचबरोबर सुंठ पावडर टाकलेली आहे अर्धा टीस्पून आणि साखर आहे अर्धा चम्मच. त्याचबरोबर ह्यात महत्त्वाचं टाकायचं म्हणजे कसुरी मेथी आणि सायट्रिक ॲसिड. हे बघा, हे सायट्रिक ॲसिड आहे, एक चिमूटभरच सायट्रिक ॲसिड घ्यायचे, ते टाकून घ्यायचे आणि मग आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. चांगली अशी पेस्ट करून घ्यायची. बघा, छान अशी पेस्ट करून झाली की आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्या भाजीला घट्टपणा आणि मलाई अशी भाजी लागली पाहिजे, त्याच्यासाठी मी मिल्क पावडर घेतलेली आहे तीन चम्मच. एवढ्या ह्याला तीन चम्मच मिल्क पावडर घ्यायची आणि परत एकदा हे छान अशी पेस्ट करून घ्यायची मिक्सरला फिरवून, जेणेकरून ते सर्व मसाला जो आहे तो एकत्र झाला पाहिजे. चला तर मी मसाला बारीक करून घेतलाय, एक काचेचा बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये हा जो पेस्ट केलेला मसाला आहे तो टाकून घेते. आता ह्या मसाल्यामध्ये आपल्याला आणखी छान अशी हॉटेलसारखी टेस्ट येण्यासाठी बघा आणखी एक पदार्थ वापरायचा आहे. किती छान असा अशी पावडर तयार झालेली आहे. जसं की बाहेर रेडी टू कुक मसाला येतो, पनीर असो किंवा काजू करी असो किंवा मटर पनीर, सगळ्या प्रकारचे मसाले येतात. त्याच प्रकारचा हा मसाला आपण घरच्या घरी तयार केलेला आहे. बघा, आता मी एक वाटी दूध घेतले, थोडं थोडंसं दूध टाकून मी हा मसाला सर्व दुधामध्ये भिजवून घेणार आहे. तुम्ही दुधात, पाण्यात किंवा व्हिप क्रीममध्येही हा मसाला भिजवू शकता किंवा फ्रेश क्रीम असेल नुसती आणि पाणी त्याच्यामध्येही हा मसाला भिजवू शकता. बघा, मी छान असा दुधामध्ये मसाला मिक्स करून घेते आणि त्याचबरोबर लागलं तर थोडंसं पाणी, मी बघा एक वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. चांगली अशी पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट झाकून ठेवायची आणि आपला जो कांदा टोमॅटो आहे तो मसाला टाकून बारीक करून घ्यायचे. जर तुम्ही दोन ते तीन माणसाची भाजी करणार असाल तर हा आपण जो पेस्ट केलेला आहे मसाला तेवढ्यामध्ये केली तरीही चालेल. जर तुमच्याकडे एक्स्ट्रा माणसांची करायची असेल तर अशा पद्धतीचा एक्स्ट्रा मसाला तयार करा. बघा, मसाला बारीक करून घेतला की त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि छान अशी पेस्ट करून घ्यायची. चला तर मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये साधारण दीड चम्मच तेल ओतून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद, एक चिमूटभर लाल मिर्च पावडर टाकायची.
बघा, एक चिमूट चिमूटच मी लाल मिर्च पावडर आणि हळद टाकलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला पनीरचे पीस के कट करून घेतलेले ते टाकून घ्यायच्यात आणि छान असं तेलावरती भाजून घ्यायचं आहे. बघा, एकदम छान असे पनीर भाजून घ्यायचे, जेणेकरून खातानाही त्याची टेस्ट लागली पाहिजे. छान असं पनीर भाजून झालं की ते आपल्याला कढईमधून काढून घ्यायचे. आणि कढाई पनीर बनवतोय म्हटल्यावर त्याच्यात शिमला मिरची आणि कांदा तर हवाच आणखीन, त्याच्यामुळं मी पनीर काढून घेते. बघा, त्यात मी मीडियम साईजच्या दोन शिमला मिरची घेतल्या होत्या, त्या कट करून टाकल्यात. मिरच्या छान अशा तेलावरती तळून घ्यायच्यात. त्याचबरोबर अशा मोठ्या साईजमध्ये कांदा कट करून घेतलेला आहे. बघा, हेही छान असं तेलामध्ये तळून घेतले. आता तीच कढई मी परत ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं आपलं तेल शिल्लक आहे, त्याच्यामध्ये आता आपण एक चम्मच तूप टाकणार आहोत. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटरचाही वापर करू शकता. तूप मेल्ट झालं की आपण केलेला मसाला जो आहे तो सगळा ह्या तुपा आणि तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता किती स्वच्छ गॅस असेल तर असा मसाला केल्यानंतर तो खराब तर होतोच. बघा, छान असा मसाला भाजून घेते, पण सगळीकडे उडतोय म्हणून मी त्याच्यावरती ताट ठेवलेलं आहे आणि ताट ठेवून चांगला मसाला भाजून घेणार आहे. नाहीतर आपला पूर्ण किचन असं खराब होतं मसाला भाजताना, कारण टोमॅटोचं पाणी आपल्या मसाल्यामध्ये आहे. आपण वरून पाणी टाकलं नाही तरी पण. बघा, आपण केलेली पेस्ट ह्या स्टेपला याच्यामध्ये टाकून घ्यायची कढईमध्ये. मसाला छान असा आधी एक पाच मिनिटं भाजायचा आहे आणि नंतर ही पेस्ट टाकायची आणि कंटिन्यू हलवत राहायचंय. पेस्ट टाकून हलवून घ्यायचंय आणि नंतर झाकण ठेवून परत वाफ काढून घ्यायची. चला तर मधून मधून हा मसाला भाजला आहे की नाही ते चेक करायचं आहे खोलून. बघा, कलर लगेच चेंज होतोय. ताटावरती तुम्हाला दिसतच असेल की कसा मसाला उडलेला आहे. त्याच्यामुळे ताट ठेवून हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. थोडासा घट्ट होईपर्यंत आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं झाकायचं, परत काढून हलवायचं. अशा पद्धतीने आपण मसाला शिजवून घेणार आहे. घट्टपणा तर आपल्या मसाल्याला यायला लागलेला आहे. बघा, परत झाकण ठेवलं, परत एक पाच मिनिटांनी मी काढून घेतले. किती छान मसाला तयार झालाय. सेम हॉटेलला असतो त्या प्रकारचा मसाला आहे. कलर वगैरे तुम्हाला कसा दिसतोय व्हिडिओमध्ये सांगा. परत झाकून ठेवलंय आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण हे पाणी गरम करून मला मसाल्यामध्ये ओतून घ्यायचं होतं. बघा, मी जेवढं हवी आहे पातळ भाजी किंवा घट्ट त्याप्रमाणे थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे. महत्त्वाची टीप म्हणजे याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. त्याच्यामुळं मी गरम पाणी करून टाकलेलं आहे. चला तर आता ह्याच्यामध्ये तळलेली आपण शिमला मिरची, कांदा आणि पनीर टाकून घेऊया.
आणि एकदा छान असा हलवून घेऊया. बघा गरम होईपर्यंत, उकळी येईपर्यंत हलवून घ्यायचा आहे आपल्याला पनीर आणि कांदा शिमला टाकल्यानंतर. घट्टपणा आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा येईपर्यंत ठेवून द्यायचा आहे. बघा छान असं एक पाच मिनिटांना आपला हा मसाला तयार झालेला आहे कढई म कढाई पनीरचा. बघा किती छान आणि घट्ट आहे. तर मला आणखी थोडासा घट्ट हवा होता, जसं की रेस्टॉरंटमध्ये असतो तसा मी शिजू दिलाय. आणि बघा आत्ता किती छान दिसतोय आपला कढाई पनीर. तर अशा पद्धतीने एवढ्या घट प्रमाणात मी करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये छान अशी कोथिंबीर टाकायची, ऑप्शनल आहे, पण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्यानंतर भाजी खूप छान दिसते. दिसायलाही छान असेल तर खायलाही आवडते. बघा आणखी थोडंसं घट्ट झालंय आणि मी वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. एकदम छान अशी भाजी आपली आता दिसते. कढाई पनीर आपण बनवलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा. सोप्या आणि साध्या पद्धतीने आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जो बाहेरून रेडी टू कुकचा मसाला आणता तो पंचेचाळीस पन्नास रुपयामध्ये जातो, तर तेवढा खर्च न करता बघा कमी खर्चात मसाला बनवला आणि आपण त्याच्यापासून अशी मस्त रेस्टॉरंट हॉटेलसारखी भाजी बनवलेली आहे. आणि कमी माणसं असतील तर त्या मसाल्यामध्ये बनवले तर इतकाही वेळ लागत नाही, खूप झटपट अशी कढाई पनीर तयार होतं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून एकदा नक्की सांगा. आणि छान असं कढाई पनीर तुम्हीही तुमच्या घरी बनवा. आणि जे कोणी नवीन असतील आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान असे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला.